नमस्कार, मी क्राईम रिपोर्टर प्रतिभा वेद चौहान. अपराध जगत या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करते. आज मी आपल्याला एका प्रेमाच्या त्रिकोणाची गोष्ट सांगणार आहे. हा प्रेमाचा त्रिकोण कसा झाला, ह्या प्रेमाच्या त्रिकोणात नेमकं काय झालं, जाणून घेऊया आजच्या कथेमध्ये. दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गुवाहाटीतील एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये एक फोन कॉल येतो, साधारण साडेचार पावणे पाचच्या दरम्यान. त्या हॉटेलचं नाव होतं हॉटेल रविचंद. तो फोन कॉल येतो आणि त्यावेळेला त्या हॉटेलमध्ये अक्षरशः गोंधळ उडतो. फोन कॉल करणारी व्यक्ती सांगते की आपल्या इथे रूम नंबर नऊशे बावीस मध्ये एक व्यक्ती आहे जी आजारी आहे, त्याची तब्येत ठीक नाहीये आणि त्याला त्वरित वैद्यकीय उपचारांची गरज आहे, तर आपण तातडीने तिथे वैद्यकीय मदत पोहोचवावी. समोरची व्यक्ती आपलं नाव नाही सांगत, काहीही सांगत नाही आणि फोन कट करते. हा फोन कॉल आल्यावरती हॉटेलची मॅनेजिंग जी असते ते विचार करतात की कदाचित एखादा माणूस असेल की ज्याची तब्येत बिघडली असेल आणि त्याच्या आपल्या एखाद्या नातेवाईकाला त्यांनी सांगितलं असेल की माझी तब्येत खराब झाली आहे आणि त्या व्यक्तीने आपल्याला फोन केला असेल. ऑफिसचा जो स्टाफ असतो तो सगळा मिळून रूम नंबर नऊशे बावीस जवळ जातो, जो नवव्या मजल्यावर असतो. रूम नंबर नऊशे बावीस ची डोरबेल वाजवली जाते, आवाज दिला जातो, पण आतून काहीही प्रत्युत्तर मिळत नाही. बराच वेळा आवाज देऊन दरवाजा उघडला जात नाही. त्यावेळेला डुप्लिकेट चावीने त्या रूमचा दरवाजा उघडण्यात येतो. रूमचा दरवाजा उघडल्यानंतर समोरचं दृश्य जे असतं ते माणसाला विचलित करणारं असतं. त्या रूममध्ये थांबलेली जी व्यक्ती असते तिचं डोकं फुटलेलं असतं, डोक्यातून बराच रक्तस्राव झालेला असतो आणि त्या रूममध्ये जागोजागी रक्त सांडलेलं असतं, बेडशीट सगळं काही सामान अस्ताव्यस्त झालेलं असतं. म्हणजे त्या खोलीत बरंच झटापट झालेली आहे असं त्या रूमच्या अवस्थेवरून दिसत असतं. आणि हॉटेलचं जे वैद्यकीय मदत असते इमर्जन्सीसाठी ठेवलेली, तर डॉक्टर येतात आणखी त्या व्यक्तीला तपासतात, तर ती व्यक्ती मृत झालेली असते. व्यक्ती मृत झाली, मग हॉटेलचा स्टाफ जो असतो जवळच्या पोलीस स्टेशनला ह्याची माहिती कळवतो. मग पोलीस पथक तिथे येतं आणि त्या व्यक्तीची जी काय आहे ती इतर माहिती गोळा करायचा सुरुवात होते. त्यावेळेस कळतं की दिनांक पाच फेब्रुवारीलाच हा जो इसम होता ह्याचं नाव होतं संदीप सुरेश कांबळे, मूळचा राहणारा पुण्याचा हा. आणि ह्याच्याबरोबर एक तरुणी येते जिचं नाव असतं अंजली शाह, जी मूळची हावडा कोलकाता इथे राहणारी असते.
संदीप कांबळेंचं वय असतं चव्वेचाळीस वर्ष आणि अंजली शहाचं वय होतं पंचवीस. दोघेही जण त्या रूममध्ये दुपारी पावणे एकच्या दरम्यान चेकिंग करतात. दोघांचे आधार कार्ड दिलेली असतात, त्याच्यावरती असणारे पत्ते, फोन नंबर ह्याच्यावरून पोलीस दोघांची नावं खरी आहेत की खोटी आहेत ह्याचा तपास करतात. पहिल्यांदा दोघांची शहानिशा केली जाते, दोघांचेही नाव पत्ते हे खरे असतात. पण ज्या वेळेला हा इसम तिथे जखमी अवस्थेत पडलेला असतो त्यावेळेला तिथे अंजली शॉ नसते, संदीप कांबळे हा एकटाच रूममध्ये असतो. मग पोलीस तातडीने त्या हॉटेलमधलं सीसीटीव्ही फुटेज पाहायला लागतात. ज्यावेळी ते सीसीटीव्ही फुटेज पाहतात त्यावेळेस त्यांना दिसतं की अंजली शाह जी आहे, जी ह्या कांबळेबरोबर रूममध्ये आलेली होती दुपारी पावणे एकच्या दरम्यान, ती साधारण पावणे तीनच्या दरम्यान ती त्या रूममधून बाहेर पडून निघून जाते. पण ती निघून जात असताना तिच्याबरोबर आणखीन एक तरुण दिसतोय. तो कोणीतरी तरुण तिच्या बरोबरीनेच जाताना दिसतो. दोघंही एकमेकांशी बोलत असतात आणि घाईगडबडीत जाताना दिसतात. मग पोलीस तो दुसरा तरुण कोण, तो कधी आला, त्याची माहिती मिळावी म्हणून सीसीटीव्ही फुटेजचाच आधार घेतात. त्यावेळी पोलिसांच्या लक्षात येतं की जो दुसरा तरुण तिच्याबरोबर दिसतो त्याचं नाव विकास शॉ असं आहे. विकास शॉ जो असतो हा देखील हावडा कोलकाता इथेच राहणारा असतो. त्याचंही वय पंचवीशीच्या आसपासच असतं. तो साधारण दोन वाजण्याच्या दरम्यान त्या हॉटेलमध्ये त्यांनी चेकिंग केलेलं असतं आणि त्यांनी दहाव्या मजल्यावरती रूम बुक केलेली असते. त्याची रूम असते, तिचा नंबर असतो एक हजार चोवीस. आणि हा सुद्धा दोन वाजता आल्यानंतर त्या रूममधून साधारण पावणे तीनच्या दरम्यान निघून जाताना दिसत असतो. अंजली आणि विकास शाह हे दोघ जण एकत्रितपणे जाताना दिसतात. विकास शाह जो असतो त्याचाही जो नाव पत्ता आहे याची शहानिशा केली जाते, ते सुद्धा खरी असते. म्हणजे हे दोघही जण जे होते ते एकत्रितपणे होते हे सिद्ध होत असतं. आणि दोघं एकत्रितपणे गेले तर ते गुवाहाटीचे राहणारे नव्हते, त्यामुळे नक्कीच ते परत कोलकाता हावडा इथेच जाणार आहेत. त्यामुळे हावडाला ज्या मार्गाने जाऊ शकलं जातं ते सर्व रेल्वे स्टेशन आणि एअरपोर्टचे रस्ते पोलीस सील करतात आणि ह्या दोघांचे फोटो जे असतात ते सगळीकडे सर्क्युलेट केले जातात आणि जागोजागी पोलीस तपासणी करायला लागतात. विकास शाह आणि अंजली शाह यांची फ्लाईट रात्री सव्वा नऊची असते आणि ते गुवाहाटीवरून एअरपोर्टच्या दिशेने चाललेले एका टॅक्सीमध्ये पोलिसांच्या नजरेला पडतात. पोलिसांच्याकडे फोटो असतात, त्यामुळे त्यांना ओळखणं काही फार कठीण जात नाही. दोघांना ताब्यात घेतलं जातं आणि पोलीस स्टेशनला आणलं जातं. ज्यावेळी पोलीस स्टेशनला आणलं जातं त्यावेळेला त्यांना विचारण्यात येतं की तुम्ही संदीप कांबळेंचा खून का केला? त्यावेळेला दोघं जण अगदी अवाक होऊन बोलतात, खून? नाही नाही साहेब, आम्ही खून नाही केला.
आम्ही फक्त त्याच्याशी झटापट आमची झाली त्यावेळेस त्याचं डोकं कॉटच्या कोपऱ्याला आपटलं होतं आणि त्याला थोडं रक्त येत होतं, बाकी आम्ही त्याला मारलं नाही. मग नेमकं तुम्ही त्याला का मारलं, तुमची झटापट का झाली, ह्या सर्व गोष्टी पोलीस अंजली शाह आणखी विकास शाह यांना विचारतात. त्यावेळेस अंजली शाह आणि विकास शाह सर्व एक घटनाक्रम पोलिसांना सांगतात. अंजली शाह ही कोलकात्यामध्ये एअरपोर्टजवळ एका हॉटेलमध्ये मॅनेजरचं काम करत असते आणि संदीप कांबळे जे असतात त्यांचा हिरे विक्री आणि कार विक्रीचा व्यवसाय असतो. अगदी कोट्याधीश असतात, बिझनेस खूप छान चाललेला असतो आणि त्यामुळे ते नेहमी कामाच्या निमित्ताने जागोजागी जा ये त्यांची सतत चालू असते. तसंच ते कामाच्या निमित्ताने कोलकाताला जातात. त्यावेळी त्यांचे हॉटेल मॅनेजर असलेल्या अंजली शाह बरोबर ओळख होते. अंजली शाह बरोबर ओळख होते त्यावेळेला बऱ्यापैकी दोघं जण बोलतात आणि नंतर निघून येतात. काही दिवसानंतर संदीप कांबळे पुन्हा कोलकात्याला जातात. त्यावेळेला ते आवर्जून अंजली जिथे काम करत होती त्या हॉटेलमध्ये जातात. अंजलीची त्यांची पुन्हा भेट होते. यावेळी अंजली आपला मोबाईल नंबर त्यांना देते, संदीप कांबळे आपला मोबाईल नंबर अंजली शाह यांना देतात. संदीप कांबळे जे असतात ते अंजलीवरती मनोमन प्रेम करायला लागलेले असतात. अंजली शहाला ज्यावेळेला संदीप कांबळे गिफ्ट देतात, पहिली गिफ्ट, ती पण खूप महागडी गिफ्ट, अंजलीला खूप बरं वाटतं आणि हळूहळू गिफ्ट आणि भेटणं ह्या गोष्टी चालू होतात. दोघांमध्ये प्रेमसंबंध निर्माण होतात. इकडे तिकडे बऱ्याच ठिकाणी ते फिरायला जातात आणि ते पहिल्या वेळेला ज्या वेळेला भेटतात अगदी एक प्रेमी आणि प्रेमिका म्हणून, त्यावेळेला ते कामाख्याला जातात देवीचं दर्शन घ्यायला. कारण ज्या वेळेला पहिल्यांदा संदीप कांबळे अंजलीला भेटतात त्यावेळेला ते गुवाहाटीवरून कामाख्या देवीचं दर्शन घेऊन येत असतात आणि त्यांना असं वाटतं की आपण कामाख्या मंदिरात गेलो होतो म्हणूनच आपल्याला अंजली मिळाली, हा त्यांच्या मनात एक भ्रम असतो. त्यामुळे ते अंजलीला घेऊन कामाख्याला जातात आणि तिथे दर्शन घेतात आणि ह्यांच्या भेटीगाठी सतत चालू असतात. इकडे तिकडे हिंडणं फिरणं सर्व काही मस्तपैकी चालू असतं. साधारण एक चार वर्षाचा कालावधी निघून जातो. अंजली जी असते ती अविवाहित असते आणि संदीप कांबळे जे असतात ते विवाहित असतात आणि दोघांच्या वयामध्ये जवळजवळ वीस वर्षाचं अंतर असतं. काही दिवसांनी अंजलीच्या आयुष्यामध्ये विकास शॉ नावाचा तरुण येतो आणि विकास शॉ जो असतो तो तिच्या घरच्यांना सुद्धा खूप आवडतो आणि अंजलीला सुद्धा खूप आवडतो. विकास शॉ तिची खूप काळजी घेतो आणि विकास शाह अंजली बरोबर विवाह करण्याची इच्छा व्यक्त करतो. अंजलीला सुद्धा विकास शाह बरोबर लग्न करून आपला संसार थाटाची इच्छा होते आणि ती विचार करते की संदीप कांबळे बरोबर आपण जे काही राहतोय त्याला अर्थ नाहीये, हे प्रेमसंबंध काही महत्वच ठेवत नाही. एक सामाजिक जर आपल्याला दर्जा हवा असेल तर आपल्याला आपल्यासोबत आपला पती असला पाहिजे, एक आपल्या वडिलांच्या वयाचा प्रियकर बरोबर घेऊन आपण राहू शकत नाही, कारण ज्याचं आपलं कधीही लग्नही होऊ शकत नाही. आणि ती हळूहळू संदीप कांबळे याच्याशी संबंध तोडायला लागते, त्याच्याशी बोलणं वगैरे कमी करायला लागते, त्याला टाळायला लागते. आणि ही गोष्ट संदीप कांबळेच्या लक्षात येते की अंजली आपल्याला टाळतीये, पहिल्यासारखी आता आपल्याशी बोलत नाही, आपले फोन कॉल घेत नाही, भेटायलाही ती नाखुश असते. त्यावेळेला संदीप कांबळे तिला विचारतात, अंजली तू आजकाल मला का टाळते? त्यावेळेस अंजली त्यांना स्पष्ट सांगते की मी विकास शाह नावाच्या तरुणाबरोबर लग्न करते, तो माझ्या घरच्यांनाही खूप आवडतो आणि मलाही खूप आवडतो आणि तो माझी खूप काळजी घेतो. तर आपले जे काही संबंध होते ते आतापर्यंत आपण ठीक आहे, यापुढे आपण संबंध ठेवायचे नाही, आपण जे काही होतो ते आपले संबंध इथे संपवूया, तुम्ही तुमच्या संसारात सुखी राहा, मला माझ्या संसारात सुखी राहू द्या. पण संदीप कांबळे जो असतो हा अंजलीसाठी अगदी वेडापिसा झालेला असतो. तो अंजली शॉला सोडायला तयार नसतो. तो अंजलीला वारंवार फोन करतो, मेसेज करतो, पण अंजली शाह त्याचे फोन कॉल मेसेज नको म्हणून आपला फोन नंबरच बदलून टाकते. पण अंजली शहाने फोन नंबर जरी बदलला तरी संदीप कांबळेला तिच्या घरचा पत्ता माहिती असतो, तिच्या रिलेटिव्हचे नंबर माहिती असतात. मग तो हळूहळू तिच्या घरच्यांना फोन करायला लागतो आणि त्यांना सांगायला लागतो, अंजलीला तुम्ही समजवा, नाही तर परिणाम बरे नाही होणार. अंजली शाह आणि संदीप कांबळे ज्या वेळेला वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला जायचे त्यावेळेला संदीप कांबळे यांनी अंजलीचे काही अत्यंत म्हणजे आपण म्हणू नाजूक अवस्थ नको असले नको त्या स्थितीतले काही व्हिडिओ बनवलेले असतात, काही फोटोग्राफ काढलेले असतात, त्यांची धमकी मग तो द्यायला लागतो आणि अंजलीला म्हणतो, तू जर माझं नाही ऐकलं ना तर मी हे व्हिडिओ फोटो जे आहेत ते तुझ्या नातेवाईकांना देईन. आणि या दरम्यान तो विकास शहाला सुद्धा सांगतो की अंजली तुझ्यासाठी योग्य नाहीये, तू तिला सोडून दे. पण त्या आधीच अंजलीने विकास शहाला सांगितलेलं असतं की ज्यावेळी तू माझ्या आयुष्यात नव्हता त्यावेळी माझी ओळख संदीप कांबळे या इसमाशी झाली होती आणि आमच्यामध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले होते. मी त्याच्याबरोबर राहत होते, वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला जात होते, त्यांनी मला अनेक गिफ्ट दिल्या, पण आज मी फक्त तुझ्याबरोबर राहू इच्छिते, मला त्याच्याशी कसलेही संबंध ठेवायची इच्छा नाहीये, पण तो मला ब्लॅकमेलिंग करायचा प्रयत्न करतोय. त्यामुळे ज्यावेळी संदीप कांबळे विकास शहाला सांगतो की अंजली तुझ्यासाठी योग्य नाही, तू तिला सोड, बेकार हे होय, त्यावेळेला विकास शाह त्याला सांगतो जे काय असेल ते माझं मी बघून घेईन, पण तू यापुढे अंजलीला त्रास द्यायचा नाही.
त्यावेळी संदीप कांबळे जे असतात हे परत अंजलीला एक शेवटचा फोन करून सांगतात, हे बघ, तू जर माझं म्हणणं ऐकलं नाहीस तर तुझे जे नको त्या अवस्थेत असलेले माझ्याकडे फोटो आहेत, व्हिडिओ आहेत, ते मी विकास शॉला तो पाठवीनच, आणखी त्याच्या घरच्या लोकांनाही पाठवीन आणि तुझ्या घरच्यांनाही पाठवीन, मग तुझी काय अवस्था होईल त्याचा विचार कर आणि ते फोटो आणि व्हिडिओ पाहिल्यावर विकास शॉ सुद्धा तुला जवळ उभं नाही करणार. त्यामुळे स्वतःला आणखी समोरच्यांच्या पुढे बेइज्जत न करता तू विकास शॉ बरोबरचे संबंध सोड आणि माझ्या बरोबरच राहा, मी लग्न पण करीन तुझ्याशी. या वेळेला विकास शॉला अंजली सांगते की असे असे माझे काही व्हिडिओ आणि फोटो त्याच्याकडे आहेत, त्याच्या जोरावर तो ब्लॅकमेलिंग करतोय आणि अशी धमकी देतोय. त्यावेळेला विकास शाह आणि अंजली दोघं बसून विचार करतात की जर आपण ह्याचा मोबाईलच हिसकून घेतला तर ह्याच्याकडे काही पुरावा राहणार नाही, मग हा धमकावून काय करणार आपल्याला, काहीच करू शकणार नाही. मग कसंही करून संदीप कांबळेकडून त्याचा मोबाईल मिळवायचा हा दोघं जण प्लॅन करतात. त्याप्रमाणे मग अंजली संदीप कांबळेला म्हणते की ठीक आहे, तुम्ही या हावड्याला आपण भेटूया. पण यावेळी संदीप कांबळेला जरा डाऊट वाटतो, कारण हावड्यामध्येच विकास शॉ राहणारा असतो आणि अंजली जी असते ती सुद्धा हावड्याची स्थायिक असते. त्यामुळे संदीप कांबळे यांना आपल्याबरोबर काहीतरी दगाफटका होऊ शकतो याची कुठेतरी एक पुसटशी जाणीव होते आणि ते सांगतात की नाही, मी हावड्याला नाही येणार, आपण कामाख्याला भेटू, ज्या कामाख्यामुळे तू मला भेटली होती आपण तिथेच भेटू आणि परत नवी सुरुवात करू. अंजली अजिबात आडेवेडे घेत नाही आणि तयार होते आणि दोघंही जण दिनांक पाच फेब्रुवारीला गुवाहाटीला जातात आणि तिथे हॉटेल रेडिसनमध्ये रूम नंबर नऊशे बावीस मध्ये थांबतात. ज्यावेळी रूममध्ये थांबतात त्याच्या आधी तिथे विकास शाह सुद्धा आलेला असतो आणि विकास शाह येताना तो काय करतो की संदीप कांबळे ह्याला प्रसाद म्हणून भांगे भांगचे लाडू आणि त्याच्यामध्ये काही स्लीपिंग पिल्स घालतो, म्हणजे ते खाल्ल्यानंतर संदीप कांबळे बेशुद्ध होऊन पडतील आणि आपण त्याचा मोबाईल घेऊन पळून येऊ, अशी त्याची एक हिशोब केलेला असतो. त्या दृष्टीने जर वेळ पडलीच तर त्याचे हातपाय वगैरे बांधू म्हणून ते रस्सी सुद्धा बरोबर घेतात, काही कपडे बरोबर घेतात आणि येतात. अंजली ज्या वेळेला संदीप कांबळे बरोबर रूम मध्ये थांबते त्यावेळी ती जाणीवपूर्वक रूमचा दरवाजा लॉक करत नाही, उघडासाच ठेवते. आणि थोड्या वेळानंतर एक साधारण तासाभरानंतर विकास शाह जो असतो तो रूम मध्ये येतो आणि संदीप कांबळेंना हा प्रसादाचा लाडू आहे घ्या म्हणतो. पण संदीप कांबळे जे असतात हे विकास शाहला ओळखत असतात, कारण फोनवर बोलणं झालेलं असतो, फोटो वगैरे त्यांनी पाहिलेला असतो, त्यामुळे त्यांना संदीप कांबळे यांना हा विकास शाह हे ओळखायला वेळ नाही लागत. त्यावेळेला त्यांची दोघांची बाचाबाची सुरू होते आणि संदीप कांबळे विकासला म्हणतात की मी तुला सांगितलंय ना, तू आमच्यामध्ये यायचं नाही.
त्यावेळेला दोघांची झटापट होते आणि त्या झटापटीमध्ये अंजली जो असते तो मोबाईल त्यांचा हिसकून घ्यायचा प्रयत्न करत असते. बरेच हातापाई होते. त्यावेळेला विकास शाह, आणखी अंजली आणि संदीप कांबळे असं तिघं एकमेकाला खेचताण करत असतात आणि त्यावेळेला चुकून संदीप कांबळे जे असतात ह्यांचा तोल जातो आणि त्यांचं जे डोकं असतं ते बेडच्या कोपऱ्याला लागतं आणि त्याच्यातून रक्त यायला लागतं. आधी रक्त थोड्या प्रमाणात असतं, त्यावेळी ते बघतात आणि हळूहळू विकास जो असतो तो मोबाईल कुठे आहे त्याचा शोध घेतो आणि मोबाईल स्वतःच्या ताब्यात घेतो. आणि संदीप कांबळे जे असतात हे काही वेळातच बेशुद्ध अवस्थेत जातात, ते बेशुद्ध पडतात. तसे हे दोघं जण जे रक्त वगैरे लागलेले, कपडे अस्तव्यस्त झालेले ते सर्व काही ठीकठाक करतात, कपडे बदलतात आणि त्या हॉटेलमधून बाहेर पडतात. बाहेर पडल्यानंतर एक तासाभरानंतर विकास अंजलीला म्हणतो, आपण रूममधून बाहेर आलोय, मोबाईल देखील घेऊन आलोय, पण त्यांच्या डोक्याला मार लागले, त्यांना मेडिकलची गरज आहे. काय माहिती त्यांनी कोणाला वेटरला वगैरे बोलवू सुद्धा शकलेत की नाही. आपण एक काम करूया, आपण हॉटेलला एक फोन करूया आणि त्यांना वैद्यकीय गर-, मदतीची गरज आहे असं सांगूया, म्हणजे त्यांना वैद्यकीय उपचार मिळेल आणि ते ठीकठाक होतील आणि मोबाईल आपल्याकडे आलेला आहे त्यामुळे यापुढे ते आपल्याला कसलाही त्रास नाही देणार आणि जर त्यांनी संपर्क केला तर आता आपल्याला घाबरायचं कारणच नाही. अंजली सुद्धा हो म्हणते, ठीक आहे. मग विकास शाह जो असतो आपल्या मोबाईलवरून हॉटेल रेडिसनच्या रिसेप्शनला फोन करतो आणि सांगतो की रूम नंबर नऊशे बावीस मध्ये एक व्यक्ती आहे जी आजारी आहे, त्याला वैद्यकीय उपचारांची गरज आहे, मदतीची गरज आहे, तर आपण त्वरित तिथे डॉक्टर पाठवा. ही जी माहिती असते ही पोलीस पडताळून पाहतात. तर विकास शहानी खरोखर स्वतःच्या मोबाईलवरूनच हॉटेल रिसेप्शनला फोन केलेला असतो, पण एक तासाचा जो कालावधी त्यांनी घेतलेला असतो त्यामध्ये रक्तस्राव झाल्यामुळे संदीप कांबळे यांचा मृत्यू होतो. तोच कॉल जर विकास शहानी खूप आधीच केला असता तर कदाचित संदीप कांबळेंचा दुर्दैवी मृत्यू झाला नसता. पण आता सर्वात महत्वाचं हे आहे की अंजली शाह आणि विकास शाह हे सध्या दोघेही गुवाहाटी पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि संदीप कांबळे यांना त्यांनी केलेली मारहाण त्यांचा प्राण घेण्याच्या हेतूने केली की केवळ अनावधानाने त्यांच्या हातून ती चूक झाली ह्याचा तपास करण्यात येत आहे. आणि जर अनावधानाने झाली असेल, ही घटना घडली असेल तर अंजली शाह आणि विकास शाह यांच्यावरती खुनाचा गुन्हा दाखल नाही होणार, काही मारहाणीची कलमं लागतील आणि त्यांची लवकर सुटका होईल. पण संदीप कांबळे यांनी जर थोडासा समजूतदारपणा दाखवला असता आणि अंजली शहाचा नाद सोडला असता, तिला तिचं आयुष्य जगू दिलं असतं, तर कदाचित संदीप कांबळे यांचा हा दुर्दैवी अंत झाला नसता आणि अंजली शाह आणि विकास शाह हे तरुण गजाआड जाऊन बसले नसते, नाही का? आशा करते आपल्याला आजची कथा नक्की आवडली असेल. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.